तर नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज रात्रीचं स्वागत करतो आहे, कारण आता आम्ही चाललो आहे किरव्या पकडायला पर्यामध्ये. तर आपण आता आहोत रोहनच्या घरी. किरव्या पकडायला जायचं आहे आणि ते साहेब बघा काय काय करतात, ते केस विंचरतायत.
केस किरवे अट्रॅक्ट होतील.
किरव्या पकडायला जायचं आहे आणि हा केस विंचरून आला आता. किरव्यांना इम्प्रेस करायला जातोय.
हा, जवळ येतील किरव्या लवकर.
तर आम्ही दोघं आहोत आणि बंधू आहेत आपल्यासोबत अजून. कांबेरू वगैरे घेतलंय. कांबेरू कसं रोहन?
आला तर.
हां बरोबर. तर साप वगैरे आला त्यासाठी असं इकडे कांबेरू आहे. कांबेरू म्हणजे हे बघा असं असतं ते, याला कांबेरू म्हणतात. तुमच्याकडे काहीतरी वेगवेगळं म्हणत असेल, पण आमच्याकडे तरी कांबेरू म्हणतात. आणि हातान किरव्या पकडायच्या आहेत, पाण्यामध्ये हात घालून किंवा बिळामध्ये हात घालून अशा किरव्या पकडायच्या आहेत. सो तुम्हाला सगळं बघायला मिळेल. तर बघूया आपण आता. हां, आता कसं आहे, अंडीवाली जी गिरवी असते ना ती पकडणार नाही आहे, ते परत भेटली तरी सोडून द्यायची ती. सो थोडक्यात बघायला गेलं तर मेल, फक्त मेल पकडायचा आहे आपल्याला. होय ना रोहन? हे फक्त मेल पकडायचा आहे, फिमेलला सोडून द्यायचं आहे.
हा हो, चला.
तर बघूया अजून कोण, आम्ही तर तिघंच आहोत आता. आता बघूया, चला बंधू आल्यावर निघू आपण. सो भेटू पुढे. तर निघालो आता आम्ही. अरे अरे बापरे, टायमिंगला लाईट बंद झाली. दोघं जण आहेत, पिशवी वगैरे घेतले, बघूया किती मिळत आहेत ते आता. इकडे नदी आहे साईडला, नदीच्या साईडून चालतोय आम्ही, दिसणार ना ते पाणी वगैरे. बघूया, दाखवण्याचा प्रयत्न करूया. हे बघा, ह्या साईडला नदी आहे इकडे. आता आम्ही जिथे नदी पर्या आहे ना आपला, तो नदीला जिथे मिळतो ना तिथून आम्ही स्टार्ट करणार आहोत. तिथून आम्ही वरती जाणार आहोत किरव्या पकडत. तर बघूया आता. तर हे बघा, इकडे आम्ही आलो आता पर्यामध्ये. इथून पर्या ह्या साईडला इकडे पर्या नदीला जाऊन मिळतो. इकडे असा इथे नदी आहे आणि आपलं असं इकडून वरती जायचं आहे, आपलं इकडून असं वरती जायचं आहे.
आता आलोय आम्ही, एंटर झालोय. पहिले हे बघा, शिवाडी कशी खाली आले. पाणी थोडंसं तसं मोठंच आहे, बघूया. अरे बापरे, हे झाड पडलंय बघा इकडे, बघा पूर्ण झाड पडलंय, ते आडवं झालंय इथे.
कोणच.
खड्डा आहे तो, खड्डा झाला असणार इथे. पाणी त्या साईडून येते ना, पाणी एक साईड येते ना इकडून. झाडामुळं झाड पडलंय त्यामुळं असं बघा, झाड पडलंय ना त्यामुळं पाणी अडलंय पूर्ण आणि सगळा फ्लो आहे तो त्या एका साईडला हे झालाय ना, त्यामुळे इकडे सगळे वाळू वगैरे वाहून गेले आणि त्या खड्डा झाला पूर्ण त्या. आता आम्ही आता इथे पाणी वाढलंय तर बघू. आता इकडे सगळे फुगा बसलाच नाही पाण्यावर, त्यामुळं बघूया. डायरेक्ट बॅटरी पडली ना की जरा ते साईडला होतात, त्यामुळं.
दगडात असली नाही पाहिजे, दगडात आहे.
होय,
मग काम टाकायला
तांदूळ टाका.
केवढे आहे बघा आपण.
हे बघा, दिसली. हा, बॅटरी नका मारू.
हे बघा, या इथे ह्याच्यामध्ये आहे हिरवी.
बॅटरी द्या, नाही तर बॅटरी ठेवा त्याच्यात.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, गेली वाटतं आत गेली.
आज जाते, आज जाते, आज जाते. असं डायरेक्ट इकडनं उभं कांदून मारा.
वर आहे खाली आहे?
हा, अशी तिरकीच बसले.
इकडनं इकडनं मारा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हा हा इथे दोन डेंगे बघा केवढे आहेत ते.
हां, मजबूत डेंगा आहे.
बघा इकडे, इथे दोन डेंगे.
हात घाला. इकडनं मारायला लागेल ना. आत गेली, आत गेली.
गेली, आतच गेली पूर्ण.
बरोबर नाही.
हात घातला तर ये.
लोन असं तुमची
हा हा दगड बंदूक काढताय का हा दगड?
ते गावणार नाही ते.
ढगराल सगळं पण तो.
हा, एवढं नाही दगडणार
लय लांबीला असतं.
बघा तर.
लय आत असतात.
मोठा होता एकदम चांगला. मिळाले इथे पण मगासारखीच आहे. हे बघा, एक इथे पण मिळाले, मगासारखीच आहे इथे पण, हे दगडामध्ये आतमध्ये.
आडवा मारा म्हणजे ते बाहेर येईल. तिकडे तिकडे मागून मारा. थांबा. डेंगा पकडा. वर पण आला. थांबा.
डेंग तुटल तिचा, त्याचा काय.
तो डेंगा बोला.
पिंटू पिंटू.
हा
हा, काय नाही.
आणि बघा पहिली खेकडी मिळालेला आहे, खेकडा मिळालेला आहे.
ठीक आहे.
ए पिशवी कुठे आहे?
बॅटरी बघा आधी, बॅटरी पाणी पडली.
दोन्ही पकडतो बॅटरी. बाबांनी झालं. एवढा भेटला.
<laughs> आणि एक हिरवी मिळाले स्टार्टिंगची पहिलीवाली.
बॅटरी
ठीक आहे, पहिली वारची बघा काय
हॅलो
<laughs> मोबाईल बघा, मोबाईल भेटला मला कॅमेरावाला नोकियाचा.
नोकिया. आता ह्याच्यात शूट करूया.
<laughs>
फोकसवाली बॅटरी नका मारू.
फोकस केवढा बघा हा, हो खेकडा आहे हा बघा,
हो बंधू खेकडा आहे.
हा हा हा, मेले लागले.
खेकडा आहे बघ,
नाही नेला नाही,
हो केवढा खेकडा आहे बघा.
पण पूर्ण त्याच्यावरच मारा. वरनं माती काढायला. चपा त्याला, चपा चपा चपा.
बॅटरी काय
गेला आतमध्ये गेला.
नाही नाही नाही, पूर्ण माती काढायला लागेल.
एक मस्त खेकडा मिळालाय मोठाच्या मोठा.
म्हणजे
एवढा खेकडा आहे बघा एकदम मोठा एकदम.
पण तू लूज झाला.
वा एक नंबर.
एक नंबर बॅटरी फक्त घालवू नका याच्यावर, नाही तर माझा अंगठा फोडला.
थांबा
आला आला.
काठी जरा हलकी होते, वरनच जरा खोदत जा. नाही ना काठी जाम बसले, येणार नाही तो.
चांगला
पण ही काठी पकड, काठी पकड. पूर्ण बंद बंद बीळ बघा केवढा येते, म्हणजे असं माती खसली होती इथे आणि पूर्ण त्याच्या आतमध्ये एक बीळ बनवून खेकडा राहिला होता, तोच भेटला आपल्याला.
आला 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 आला
आणि बघूया केवढा आहे तो.
आला आला.
हा बघा केवढा खेकडा मिळाला तो आपल्याला. बापरे बंधू धुवा हो. तर हा बघा केवढा मोठा खेकडा मिळाला तो आपल्याला, पूर्ण हाता एवढा हाताही साईज आहे पूर्ण. चला चला ठेवा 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 ठेवा. दोन खेकडे मिळाले मस्तपैकी, मस्त पूर्ण. कशा रोहन तिथे बॅटरी मारे तिथं तो बघा त्याच्या ह्याच्यामध्ये होता, त्या बिळामध्ये होता पूर्ण खेकडा मध्ये, मस्त होता. तर अजून एक मिळाला खेकडा, पण बॅटरी नाही मारू शकत कारण तो बॅटरी मारल्यावर लगेच आतमध्ये जातो म्हणून साठी. आतमध्ये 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 ते करून
काय?
वार आहे ना.
हा का खेकडा राहिला का? हा काय पान आहे वाटतं ते.
नाही.
नाही होत.
होता खेकडा होता, पण तो गेला आता आतमध्ये.
नाही. तांबेरू मारा.
आतमध्ये इथे आहे किरवी ह्या याच्यामध्ये मुद्यामध्ये, पण तो खालून मारा.
काय पण काय पण तांबे पण गेला,
हा
पूर्ण आहे आतमध्ये मोठा होता.
तांबे गेला.
बापरे,
भरपूर पूर्ण बाहेर आले ना ते.
तुला म्हणलं तांबे टिकणार नाही म्हणतात मोडले. तांबे भेटणार नाही त्याला.
अरे तांबेरू पण गेले.
कांबेरू पण दिला. बंधू हाय किरवी आहे तिथे, ती बघा किरवी.
तांबे गावले वाटतं.
हा
तुम्ही नाही ती
मग
म्हणजे किरवी आहे ती.
कुठं?
हो पाय किरवी अडकले अडकले.
ही काय म्हणजे किरवी आहे ही बघा, ही किरवीचे डेंगे आहेत हे बघा.
हो हे काय किरवीच आहे ती.
असा वरण हात नाही, थांबा थांबा थांबा, ही बघा हा डेंगा आहे तिचा.
हां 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 तांबे कुठे आहे?
तांबेरू काय माहिती, तांबेरू मरू द्या.
कांबीर पाणी असेल
इकडून दाखव, इकडून दाखव,
किरवी बघा आधी. तांबेरू आपल्याकडे आहे दुसरं.
इकडून दाखव, काय दाखव असं.
दोन हात घाला, हात आणि तुम्हाला पटकन दिसेल. त्याला लागलाय तांबेरू ना. पकडा पकडा पकडा, खाली जाते ती, गेली खाली गेली.
पुढे तांदूळ
हात घालायला होता तुम्हाला.
तांदूळ आत पडले.
हात घाला हात. तिथे बघा कुठे तांबेरू दिसतोय का.
नाही, तुम्ही बाहेर काढतानाच गेला ते.
बंधू, इथे असेल खाली कुठेतरी.
नाही, काठी काढली ना तर बिल आज उंच आहे ना, बिल काढलं गावाला ते, पण ते काम
हा भाऊ शिंगटी बघ केवढी ती बघ.
बघा.
ते उंच दाखवलं.
हात घाला ना आतमध्ये बिळात.
किरवी खाली काय किरवी चावेल. खाली येते बघ, खाली येते ना
नाही
किरवी. काय गेले कांबीरू आमचं अडकलं गेलं त्याच्यामध्ये.
त्या किरवीला लागलंय तांबेरू.
आत गेला ते तांदूळ.
तांबेरू
कांबीरूची हा अवस्था बघा. कांबीरूचं ते खालचं टोक असते ना, टोकवा हिस्सा तोच तुटला. आणि हे बघा हे दोन किरव्या मस्त मिळाल्या आपल्याला. आणि ते कांबीरूचं टोक पण इकडेच आहे. हे बघा, बघू नंतर एकदम आपण सगळ्या कशा आहेत त्या. हे बघा दोन आहेत मस्त.
तिथे जाऊ तिथे बरोबर.
एक पाण्यामध्ये मस्त किरवी मिळाले.
आता बॅट हळू नको, बॅट स्पीड ठेवू. जाणार नाही. तिकडे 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 जाऊ दे, तिकडे जाऊ दे.
तिकडनं काठी लावा जरा. हां
ते ते बघा, हे बघा
पाणी हरवू नको. हो पाय खाली होते. बस भेटली
इडली.
नाही.
हा, आणि हे बघा इथे रोहन जरा हे कर.
ही आण.
हा नाही, फ्लॅश नको त्याच्यावर मारू, साईडला मार, साईडला मार जरा. हा दिसू दे. हा ओके, या आहे, मी पकडले, मी पकडले.
अरे, काठी कुठे गेली?
पण
इकडे दाखवा.
बॅटरी त्याच्यावर नको मारू रोहन.
नर आहे.
हा हे बघा, मस्त साईज मिळाली ही पण एक.
ठीक आहे, ठीक.
चला
असं तरी पाण्यात होतं.
आता इकडे आता मी मोरीवर आलो आहे या साईडला. हे बघा, ही अशी पूर्ण अशी एवढी मोरी आहे मस्तपैकी. तर आपल्याला आता इथून जाऊन पलीकडे जायचं आहे. मग आम्ही त्या साईडला पूर्ण कचरा अडकला आहे, त्यामुळं आता इकडून काही जाऊ शकत नाही. मधून पाय पडतो मी वरती चढतोय आणि वरती चढून मग जाणार. हां, आता इकडून आम्ही पार करू. असं कचऱ्यामुळं रे, कचऱ्यामुळं पाणी तुंबलं सगळं. या साईडला पूर्ण हा कसा कचरा अडकला सगळीकडे, त्यामुळे पाणी तुंबलंय सगळं या साईडला.
आजूबाजूला मोठा इथे.
हो आहे पण कचरा इथे भरपूर आहे, दुसरीकडून जायचं आहे.
ही धरा, हा दाखव, हा दाखव, हा दाखव पिंटू, साप दाखव.
कुठं आहे? हा बघा, पांढले पकड बघा एवढा इथं.
थांबा बंधू, थांबा.
नको, जा जा जा, टाइमपास होतोय. हा बघा केवढा आहे तो साप.
गेला.
गेला, तिथंच गेला बंधू, कचऱ्यातच, कचऱ्यातच गेलाय.
जाऊ दे, काय नाही. असं वीस वीस काय
आत गेला ना, एकदा आत गेला ना.
हा कचऱ्यात गेला. हा मी वरतून जाऊया चला. एक किरवी इथे भेटली होती म्हणून डायरेक्ट त्याच्या पायच दिला. दुसरी आहे
ती काढा आधी.
इथे पायाखाली. आणि अशा तऱ्हेने बंधू बंधू खावल्या बघा केवढा आहे तो.
ओ बंधू बंधू बंधू, खावल्या नाही, पाताय पात.
खावल्या खावल्या.
हे पिशवी दे.
थांब, त्याच्यावर नको मार.
हे एवढी भेटली किरवी. आणि बंधू हे बघा, हे बघा, हे बघा, पातने रोन खावले आहे.
हे घ्या.
मारा दांडका मारा.
पाता आहे, पाता आहे, पाता आहे.
केवढा आहे बघा ते,
मारा मारा, नाही सुतरी आहे.
सुतेरी आहे.
हा, नाही, नाही, वर येतो, वर येतो.
मारा.
आ एक नंबर.
अरे बघ किती जागा आहे.
हो सुतेरीच आहे. केवढी बघा मिळाली सुतेरी. दाखवून हे बघा, एक नंबर साईज मिळाली सुतेरीची, मस्त पैकी.
बंधू बॅटरी पकडा जरा, बॅटरी
तू फोटो घेशील त्याला.
हा आतमध्ये टाकलं तर किरव्या हे करते ना बंधू.
हो.
हां काय नाही काय,
जाऊ दे, काय नाही करणार. त्याच्यात ठेवते.
मस्त मिळाले पाहिजे, मस्त मिळाले.
घट्ट पकड पण.
हे या कचऱ्यामध्ये गेलं म्हणून मिळालं, नाही तर असं असतं मिळालं नसतं.
बंधू बंधू
तू दाखव काय त्याला. हां,
हो हा बघा,
मळे आहे मोठा.
तू दाखव काय त्याला.
बेडके की मासा खातोय तो, काय खातोय?
मासा आहे तो.
बंधू
थांब जा,
गेला पूर्ण.
स्पीडला गेला.
पांडले पकडता मासा होता,
पानसात
पांडसा
मोठा आहे माया. की
भेटली भेटली.
दोन्ही
हो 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 हो, एक नंबर आहे. अरे सुतेरीचं तोंड बाहेर आले पाठवून खालून, त्या सोडून नाही. होय सोड सोड.
तुझी गाडी उघड जरा.
अडकली गेली तुम्ही.
तुझे पाय अडकले.
थांब नाही
बंधू बंधू तोंड बघा.
हे बघ सुतेरीचं तोंड बाहेर आले बघा, तिथे गाठ मारताय.
मेली असेल ना.
जाणार नाही ते.
हा हा तोंडीचं नाही मासे बाहेर येतील. जाऊया तिकडे आता घरी जाऊया की.
हे घ्या.
हां
इथे बघा.
कुठं? तिथं पण चांगली आहे जागा. पुढे पुढे.
ठीक आहे.
तर झाल्या किरव्या पकडून आमच्या, म्हणजे वाजले पण खूप, 12 वाजले असतील काय म्हटलं तरी.
हां
तर झाल्या 4-5 तरी मिळालेत किरव्या, 4-5 मिळालेत. म्हणजे ते होय ओहोय ओहोय बरं. बेडकाचा आवाज बघ कसा ओरडतोय बेडूक.
हो कुठे पण तो
इथेच कुठे हवा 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 रोज बॅटरी बॅटरी त्याच्यावर मार नको. कसा ओरडत होता एकदम. ओरड रे ओरड परत. <laughs> पण थोडीशी व्हिडिओ आली रोन. तर फायनली घरी आलो आहे आम्ही.
आई
आता बघूया किती खेकडे मिळाले ते एकूण.
लाईट लाव.
सो चला, कोण आहे
मग पाणी असं पडत तिथे हे बघ, ते दाखव.
काय आता बघूया आपल्याला. आता बघूया किती मासे किरव्या मिळाल्यात त्या. इकडे ये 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 बाहेर ये. आणि एक सुतेरी पण मिळाले मस्तपैकी आपल्याला.
थांब थांब, एक एक येऊ दे बाहेर.
हे मस्त मिळालेत किरव्या, मोठ्या मोठ्यात एकदम. एकच छोटी मिळाले फक्त, बाकी सगळ्या मोठ्याच आहेत.
सुत्री बघ एवढी मिळाली ती एकदम मस्तपैकी.
आत वर टाकलं परत.
बघा एवढ्या मिळाल्या सगळ्या, एवढ्या किरव्या मिळाल्यात मस्तपैकी.